नमस्कार मित्रांनो, आज वॅकेशन सुट्टी म्हणायची, ऑफिशियली संडे आज, त्यामुळे बंटीबरोबर मी त्यांच्या गावाला आलो आहे येवतीला.
हा.
मी तुम्हाला येवतीची गंमत दाखवतो. त्यांचं एकदम जुनं घर आणि कॅश एक एक लाख रुपये तिथं.
जास्त जास्त इकडलं जास्त.
हां, जास्त बघा, त्यांनी लगेच सांगितलं जास्त आहेत म्हणून. आणि हे त्यांचं एकदम जुनं घर, त्या बाजूला त्यांचा ऊस, गुरांना खायला कुट्टी मशीन, कुट्टी मशीनीला सॉरी कुट्टी मशीनीला टाकायला इथं मका आहे, कुट्टी मशीन आहे. इथं भरपूर झाडं इथं. येवती गाव आहे ढवळगावपासून आतमधल्या पाच किलोमीटर असून जास्तीत जास्त. आपण सीताफळ खातो त्यावेळेस तुम्ही रामफळ पण खा, हे मला सांगायचे, मला कळतंय काय आहे, रामफळ आहे.
रामफळची.
हो,
ते आंबे झाड.
नाव कसे आहे? सीताफळ, रामफळ. हे आंब्या झाड दाखवतो तुम्हाला त्यांचे बॅक साईडला. हे सगळे आंब्याचे शेत आहे. थोड्या दिवसात ते आंबे भरून येतात. बोर पण सापडले हो. हिरवागार आहे इथं, करमायसारखं आहे. एखाद्या रानात काय पाहिजे असतं, अपेक्षित काय असतं? एक विहीर, शेततळं छोटंसं, पाईपलाईन स्वतःची, किन्नी गोल गवत आहे गुरांना खायला.
विहीर आहे ना खाली.
ही ही मोटर इथं बघा, डिप्पीसाठी डायरेक्ट त्यांनी जे बाथरूम आहे, संडास बाथरूम, त्याच्यातच डिप्पी केलेली आहे. छोटंसं एक. काय म्हणला?
लय जांभळ येतात त्याला.
हा, ही केळीचा, अरे वा, ही लयच भारी.
केळी केळी बी आहे.
पिकलेला हाय बघ रे एखादं, तोडून नेलेत राव, तोडलेत, पिकलेलं असतात, खाल्लं असतात आता आपण.
हम्म.
हम्म.
गावरान केळी.
हं? गावरान केळी हा खावायला पण आवडतं. विहीर दाखवत त्यांची.
ऊस.
नारळ झाड, नारळ डोक्यात पडला होता माझ्या. नारळ झाड एवढा चढत आहेत लोक, कसं चढत असतील.
ऊस.
ऊस, ऊस तर माहितीच. बापरे, किती परस असेल?
दहा परस आहे.
दहा परस विहीर, पाणी लई.
हम्म. लय पाणी.
हे असं आता सात परस, तीन परस पाणी असेल याला.
हा, मग इथून पाणी तिकडे जातं.
कुठं इतक्या लांब, इतक्या लांब सोय केलेली.
शेतात. हा.
हे पाणी कधीच उपसायचं नाही. लोकांच्या पाईपलाईन असते. कॅनल कुठे इथं जवळ?
कॅनल तिकडे आहे वर पुढं.
तो ते पलीकडचा कॅनल, हां झूम करून दिसतोय बघ.
तिकडे दिसतं ते ते दिसतं का? तिथं कॅनल आहे.
हा, हे दिसतंय की दोन दोन नारळांच्या मधून बघा कॅनल आहे.
तिथून
नाही, कॅनलहून पाईपलाईन इथपर्यंत आणली त्या, सॉरी त्या हा कॅनलच.
कॅनल
आणि परत तिकडं कसं नेलंय म्हणला?
तिथून मोटर लावून.
थेट तिकडे शेततळ्याकडं पाच सात किलोमीटर. हां, इतक्या लांब नेलंय.
शेततळ्यात. हा. हा. इथे एक विहीर आहे खाली.
तुमचं तुमचं शेत असं करायला ही बघ ना कसं शेत आहे, गुरं इथं.
इथे एक विहीर आहे खाली.
इथं एक विहीर आहे, दाखव छोटीशी जुनी विहीर, दगडाची बांधकाम आहे सगळं. ही परस दोन तीन परसच आहे, उपसत असं.
पण पाणी कमी उपसते पाणी.
आणि दगडाचं बांधकाम आहे, सगळ्यात जुनी विहीर त्या काळात बांधलेली असेल.
हा.
हा,
आंबे झाड आहेत दोन.
हे कवटे,
हा, कवठ्यात झाड आहे.
हे कवटे. हा, येवतीला बंटीच्या घरात. वा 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 वा, काय खरी ना?
मग कशी मग कशी
हा, काय झालंय मागा सरकी? एकच नंबर. बरं आहे इकडे शरीराचे असेल ना?
किती जड आहे बघ ना. हा.
एक मिनिट बघू. नशीब यात ही नाही, अशीच असेल ना बंदूक, अशी गोळी मोठी असेल ना?
हा,
किती बसत्यात?
एकच बसते.
तुटलंय रे हे सगळं थोडंसं, इथला नट निघलाय.
ते नट निघाला त्यात. हम्म.
जड आहे पण अशी एकदम. पिक्चर मध्ये बघितलेलं आपण आजपर्यंत ते जुन्या नाही का शोले सारखं जमाना.
शोले.
<laughs> आता आले एवढे लाग बन छोट्या छोट्या आल्यात, सहा सहा गोळ्या बसतात, काय आहेत नऊ बसतात
हा, छोटा. हा
असं. दुर्बिणीच्या आल्यात आता.
हा, दुर्मिळ आला.
बघायला चांगलं आहे, अट्रॅक्टिव्ह आहे फोटोशूटला.
मग
बाकी असं कशाला नाही, फोटोशूटला भारी फक्त.
फोटोशूटला भारी
हा, याच्यातून असं डायरेक्शन बघायला आहे बरं का.
आहे की.
ही ना ही ह्याच्यामधून पॉइंट आहे, दिसलं का तुला?
हा हा, माहिती आहे.
ही याच्यामधून असं पॉइंट दिसतोय राईट. आपण कशाला आणायचं त्याला लावू शकतो असं टार्गेट करून.
तिकडं काय हाणायला आता?
काही बी असं टार्गेट करायचं आहे, मी तेच सांगतोय तुला. टार्गेट करायचं आणि त्याला हाणायचं. बंद केली डोळे. आता बंदूक नाही म्हणायचं याला, काय म्हणायचं? रायफलच म्हणावं लागेल मोस्टली.
रायफल.
ए के फोर्टी सेवन नाही, ही आपली छोटी साधी.
नाही,
त्यात किती किती बसत असते? दोन तीन एकच.
एकच बसते
आता नऊ नऊ गोळ्या, बारा बारा गोळ्या बसतात असं. ए के फोर्टी सेवन मध्ये तर असं पूर्ण ही बसत पिस्टन बसन चांगला.
पूर्ण.
नंतर या बंटीचा भाऊ येवती बघा डोंगरात. आणि डोंगरात आलोय आम्ही एकदम. भरपूर डेव्हलप केलंय एकदम डोंगरामध्ये.
हे सगळं असं होतं, सगळं असं होतं इकडं.
हा, इकडं ना तुम्ही डेव्हलप केलंय म्हणायचं, तयार केलेलं रान दाखवत त्याचं.
हा, डेव्हलप केलंय.
ही बंटीची मका सगळीकडे एकदम गुरं जावा नाही म्हणून असं काटवण टाकलेलं आहे.
वीज
ही छोटीशी विहीर एकदम. किती पाणी असेल रे याला? परसाव आहे चांगलं परस आहे मग.
दोन तीन परत आहे. हा, पाणी बघ डोंगरावर किती पाणी आहे.
डोंगरा विषयच नाही. वर चढून येतं. चांगला कांदा दाखवू आपण थोडा तुझा. अजून चढायला जागा नाही पण ऍडजस्ट करू आपण काटवानातून. तारे बरं का, तारीत गुच्छीन. अयो चांगला आलाय कांदा. कांदा टाईम आहे अजून थोडासा. हे भरपूर कांदा आहे त्या काळापर्यंत.
वरच्या कुठे कांदा आहे तिकडं, वरच्या कुठे कांदा आहे.
ठीक आहे, कोपऱ्यापर्यंत. हा, ते कळतंय ना, दिसला लगेच मला मगाशी उतार गाडी लावतानीच. आणि ही येवती बघा, ही डोंगरावर येत आम्ही.
इकडे
हा, इकडल्या बाजूला
ते कारखाना
कोणता कारखाना आहे तो?
सायकल बघा.
साईकृपा कारखाना. ते जरा वरती आलेलं आहे.
जवळगाव.
हा, ढवळगावचा. काय
जर हातात
नको नको, रानात तिथे नाही कटलं.
व्हिडिओ चाललाय आमचा.
नाही, नको नको.
कट करा.
रानातल्या माणसाचं कुठं असतंय.
मग
एवढ्या मोठ्या म्हशी ते चांगलं वाटतं बघायला.
चांगलं ते.
मग
आणि त्याला बी कपडे बिपडे टाका घालाय पाहिजे.
त्याला काय असं भारी वाटतं ना.
शेतकऱ्या सांगा का?
हा, तुमचा आहे बा चेहरा मिळताच होता याच्या वडिलांशी.
हा, कपडे बिपडे घातला मी सेम टू सेम दिसतोय.
<laughs> हा.
सारखे कपडे घातले ना मग सेम टू सेम दिसतोय.
लय किती म्हशी असते ना सगळ्या? रोज कुठून चारा यायचं? तिथून रस्ता आहे वर यायला?
नाही नाही, बांधायला इथे गोठ्यात ना.
इथंच आहे का?
खालच्या वाटत.
हा, मला वाटलं तिथं काय दिसलं ना मला.
हा, नाही, गावात आहे ते, ते दुधावले आहेत ते.
हा हा आणि या
ते आपल्या आता गाबणीत.
त्यांच्या बगळे बसले
हं.
ते दोन बर घेतलं होतं का?
लिमोनीला.
तीन चार
ही बंटीची लिमोनी छोटाली छोटाली अजून.
वाटायला लिंबू चालू आहे.
हा हा, छोटाली अजून छोटालीच आहेत काही काही चांगले लावले. आणि खालच्या बाजूला आंब्याचा बाग. हे आंबे पिकाच्या उत्पादनाने हिशोब केला नाही. स्वतःची डिप्पी म्हणायची तुमची हा?
हा,
हा स्वतःची ना?
हा.
मग काय हे एवढ्या क्षेत्राला लागतच. हे आंब्याचा बाग आहे. खोडं मला आत्ता कळलं की खराब नाही व्हावं म्हणून, म्हणजे टिकावं म्हणून. शेवग्या शेंगा,
काहीच नाही. त्यामुळे वापर केलं.
शेवग्या शेंगा. चल तर काढून देतो मी शेवग्या शेंगा.
पुढे चल ना मग.
होय आहे का?